आठवले साहेबांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वासाठी मी एक शेरनी आपली सुरुवात करतो की हजारो साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदवर पैदा, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदवर पैदा. असं नेतृत्व या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीला आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे आणि हा नेतृत्व देशात, महाराष्ट्रात एक चांगलं काम सर्व धर्मांना एकत्र घेऊन करण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही करत आहोत.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू होती की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आता पक्षांतर्गत ज्या युत्या झालेल्या आहेत या युत्यांमध्ये नाराजीचं वातावरण बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतंय आणि आज आपण याच मुद्द्यावरती बोलणार आहोत. आपल्याबरोबर RPIचे आयुब शेख आहेत, जे की अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, RPIचं काय चाललेलं आहे, काय गणित कशी आहेत RPIची?
RPIचे आमचे नेते आदरणीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देशात आणि महाराष्ट्रात काम करत असताना आमची आघाडी आहे भाजप आणि इतर पक्षाबरोबर. तर आठवले साहेबांनी या ठिकाणी पुण्यात परवासुद्धा आम्हाला 10 ते 12 सीट महाराष्ट्रभर मिळावे आणि आमचं चिन्हही या ठिकाणी मिळालेलं आहे. आयोगने आम्हाला चिन्ह दिलेलं आहे आणि त्या चिन्हाच्या माध्यमातून पक्षाला आम्ही आमच्या परीने काम करू आणि पक्षाचे कमीत कमी 6-7 आमदार आम्ही निवडून आणू. या ठिकाणी आम्ही ते साहेबांच्या बरोबर तसं बोलणंही झालेलं आहे.
पण सर बघायला गेलं तर आता काल तुमची मीटिंग झाली बालगंधर्व रंगमंदिर इथे, तर आठवले साहेबांनीच बोलताना अशी नाराजी व्यक्त केली की आमचा पक्ष लहान आहे म्हणून आमच्यावरती जे काही लहान भावासारखं वागलं जात आहे, आम्हाला कमी जागा दिल्या जात आहेत, आम्हाला दुय्यम वागणूक दिली जात आहे लहान पक्ष आहे म्हणून. परंतु हे बघत असताना जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे किंवा तो राहतो या ठिकाणचा स्थायिक आहे पूर्वीपासूनचा. मग आता अन्याय होणार नाही असं वाटतंय बीजेपी सोबत जाऊन?
नाही, अन्याय मला वाटत नाही होणार, कारण आमचं नेतृत्व आठवले साहेबांचं असं आहे. आठवले साहेब सर्व धर्म समभाव ह्या पद्धतीने काम करत आहे आणि त्यांनी अल्पसंख्याक इतर जे धर्माचे लोक आहेत त्यांच्याबरोबर त्यांना एकत्र घेऊन वेगवेगळ्या आघाड्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. आणि विधानसभेच्या ज्यावेळेस निवडणुका आता लागणार आहे तर कमीत कमी एक 4 असे हे मतदारसंघ आहे जिथं अल्पसंख्याक जवळजवळ 30-32% आहे आणि आठवले साहेबांचं इमेज अल्पसंख्याकांमध्ये खूप चांगला आहे. अल्पसंख्याकांचा जवळचा कोण नेता असेल म्हणजे भाजप आणि Eknath Shinde आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटात, तर तो समन्वयक म्हणून नेहमी आठवले साहेबांच्याकडं लोक बघतात आणि आठवले साहेबांचं अल्पसंख्याक समाजामध्ये चांगलं इमेज आहे, चांगलं वर्चस्व आहे आणि समाज त्यांना त्यांचे जे काय बोलतात ते ऐकतं. आता हे जे मी 4 मतदारसंघ विधानसभेचे सांगितले त्यात पुणे शहरामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघ असा आहे का जिथं जवळजवळ 35-36% जे मतदार आहे ते अल्पसंख्याक समाजाचे आहे आणि तसेच जवळजवळ 15% मतदान जे आहे 12 ते 15% ते मागासवर्गीय आणि आंबेडकरी चळवळीचे लोक आहेत.
अल्पसंख्याक.
तर असं दोघांचं जर एकत्र केलं आपण तर जवळजवळ 50%च्या जवळपास आपण ते दोन्ही समाज येत आहे. जर तिथं आठवले साहेबांनी जोर लावून ती सीट घेतली तर त्या हडपसर विधानसभा मतदारसंघात मी स्वतः लढण्याची माझी इच्छा आहे आणि मी सुद्धा एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला कॅन्डिडेट या ठिकाणी तिथं आपण आपल्याला प्रूव्ह करू.
इच्छा आहे. टक्कर देऊ शकता.
टक्कर नाही, निवडूनच येऊ.
क्या बात आहे.
हा 1,37,000 अल्पसंख्याक मतं आहेत आणि 85,000 आमचे मागासवर्गीय मतदार आहे. ते दोन्ही बंधू मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक मिळून 70-80 हजारामध्ये तिथं 80 हजारामध्ये सीट लागते. फक्त या दोन समाजाचं टक्केवारी जर आपण 70-80% आणलं तर एक 1.25 लाख मतं या ठिकाणी होतात आणि पक्षाचे एक मतं असतात आणि भाजप जर आम्हाला मदत केलं तिथं तर ती सीट 100% आम्ही निवडून आलो, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
बघायला गेलं तर हडपसरची जी जागा आहे, ज्या जागेचे दावेदार आहे ती राष्ट्रवादी जी सध्याचे मूळचे Ajit Pawar गटाकडे जी राष्ट्रवादी त्या चेतन तुपे पाटील त्या ठिकाणचे आमदार आहेत सध्या बघायला गेलं तर. आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून सध्या 2-3 नावं चर्चेत आहेत, त्या विषयावर आपण बोलूयातच. पण बघायला गेलं तर आता त्या जागेवरती प्रबळ म्हणून किंवा दावेदारी म्हणून Ajit Pawar गटाकडे बघितलं जातं. आता तुम्ही सुद्धा इच्छुक म्हणून इच्छा व्यक्त केलेली आहे. एकूण 12 जागांची मागणी आठवले साहेबांनी केलेली आहे. वाटतं त्या 12 जागांमध्ये या जागेचा समावेश होऊन किंवा ज्या काही जागा मिळतील त्यामध्ये हडपसरची जागा तुम्हाला दिली जाईल?
नाही, आम्ही आठवले साहेब नक्कीच ही जागा मागणार आहे. आता मागायला आपल्याला काय अडचण नाही आहे. जी जागा खरोखर आपण निवडून आणू शकतो त्यातली ही एक जागा आहे जे RPI 100% आपण निवडून येऊ, कारण इलेक्ट्रो मेरिटवाला कॅन्डिडेट आहे.
शकतो.
त्या भागामध्ये माझं दांडगा संपर्क आहे. मी त्या भागामध्ये आमच्या बँकेच्या माध्यमातून आमचे 2 शाळा त्या माझ्या त्या मतदारसंघात आहे आणि एक जुने जाणता या ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये मी नेतृत्व करतो पुणे शहरामध्ये आणि एक चांगला इमेज आहे, सुशिक्षित चेहरा आणि अनकरप्ट चेहरा असा या ठिकाणी लोकांना आमच्याकडं बघण्याचा हे लोक बघतात आणि लोकांची इच्छा आहे. बाबा पुणे शहरामध्ये 1985पासनं आजपर्यंत अल्पसंख्याकाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे, आमदार झालेला नाही. या वेळेला ही संधी आहे आणि त्या संधीचं 100% आम्ही सोनं करणार आणि तिकडनं लढणारच. हडपसर विधानसभा मतदारसंघ 213 नंबर आहे त्याचा, आम्ही लढणार म्हणजे लढणार.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेला जे बघितलं आपण की महायुती NDAचं जे गठबंधन होतं त्याचे कुठेतरी स्कोर 400चा स्कोर त्यांनी डिक्लेअर केला होता की आम्ही 400 स्कोर करू, 400 स्कोर करू, 400 पार, आपकी बार 400 पार. परंतु 400 पार तर करताच आलं नाही, परंतु त्यांनी जो गृहीत धरलेला आकडा होता तो पण पार करता आला नाही. एकंदरीत यामागं दृष्टिकोनात्मक बघितलं तर बऱ्याच नेत्यांच्या माध्यमातून पॉलिटिकल जे काही ऑर्गनायझर आहेत, कॅम्पेन वगैरे, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की संविधान बदलणार असल्याचा अपप्रचार करण्यात आला आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा फटका बसला. परंतु असं वाटतं की जनता एवढी दुधखुळी की लगेच अपप्रचार कोणता तरी पक्ष केला आणि लगेच असे मतांमध्ये डिव्हिजन होईल असं काही
नाही, संविधान बदलण्याचं जे प्रोपगंडा या ठिकाणी निगेटिव्ह हे प्रचार जे झाला ते आंबेडकरी जनता आणि अल्पसंख्याक तर नाराजच होते, कारण अल्पसंख्याकांचे सगळेच जे काय त्यांच्या बाबतीत कायदे होते, जे काय अल्पसंख्याकाला त्रासदायक गोष्टी होत्या त्या सगळे भाजपच्या काळामध्ये झालेले आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
झाल्यात.
तर एक चंक मतं अल्पसंख्याकाच्या भाजप आणि इतर जे अलायन्स होते त्यांच्यापासून ते लांब गेले. तसेच संविधानचा मुद्दा ह्यांनी उपस्थित केल्यामुळे आंबेडकरी चळवळ आणि मागासवर्गीय जे मतदार होते तेही थोडेफार नाराजच होते. त्यामुळे काय झालं तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 10 ते 12% जे मतं आहेत ते भाजप आणि मित्र पक्षांच्या सोडून जे अलायन्स होतं इंडिया अलायन्स, त्यांना ते मतं मिळाले आणि ते मतं मिळाल्यामुळे हे आपण जे 400चा आकडा म्हटला होता ते आपण पार करू शकलो नाही.
मग आता काय गणित करावी लागतील ज्या हे मतांचं जे गणित आहे ते साधता येईल आता काय विधानसभेसाठी?
आता आपल्याला मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांना ह्या आपण त्यांना न्याय जर दिला आणि सत्तेत जर ज्यावेळेस आपण त्यांना सहभाग करून घेतलं, त्यांना तिकीट द्यायला लागेल का बाबा लोकांना असं मॅसेज दिलं पाहिजे का बाबा आम्ही अल्पसंख्याकांना घेऊन मागासवर्गीयांना घेऊन आम्ही एकत्र सत्तेमध्ये त्यांना सहभागी करतोय, त्यामुळे थोडंफार काय होणार त्याचं इफेक्ट या विधानसभेच्या निवडणुकीत होईल. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जर अजून चांगल्या पद्धतीने आणि प्लॅनिंग करून सक्सेसफुल राबवली तर ते एक 5-6% मतदान इथं येण्याची शक्यता आहे. ते जर आलं तर नक्कीच महाराष्ट्रात परत भाजप आणि ShivSena शिंदे गट आणि Ajit Pawar आणि RPI असे चौघं मिळून परत सत्ता येऊ शकते.
अजून एक म्हणजे की आठवले साहेबांचा एक व्हिडिओ चर्चेत आहे, ज्यामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते बोलतात की महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलाय का? ह्या प्रश्नावर उत्तर देताना आठवले साहेब असं म्हणतात की जर ठरत नसेल तर पुढला मुख्यमंत्री मीच. कसं बघता या स्टेटमेंटकडे?
नाही, साहेबांचं एक त्यांचं स्वतःचं एक बोलण्याचं एक पद्धत आहे आणि ते महाराष्ट्र नाही देशाला आवडती, त्यामुळे पत्रकारांना पण बरं वाटतं बाबा आता कोणच चेहरा नाही तर मग आठवले साहेब आहे. आणि खरोखर आठवले साहेब एक असा चेहरा आहे का जर आपण प्रोजेक्ट कोणी येत नसेल, आठवले साहेबांचं जरी नाव घेतलं तर सर्व धर्म समभाव या नात्याने अल्पसंख्याक मागासवर्गीय बरोबर या महायुतीबरोबर जाईल किंवा यांच्या भाजप आणि शिंदे आणि Ajit Pawar गटात आम्ही ताकदीनिशी त्यांच्याबरोबर उभं राहू. आणि संघटनात्मक जर आपण बघितलं तर RPIची मोठी संघटना महाराष्ट्रभर कान्याकोपऱ्यामध्ये आमचे पदाधिकारी आहे, आमचे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्त्यांच्या जीवावर आठवले साहेब आणि आम्हीसुद्धा, मी महाराष्ट्राचा अल्पसंख्याकाचा अध्यक्ष आहे, मी महाराष्ट्रभर फिरून हे गेले 20 वर्ष कधी न घडलं अशा, म्हणजे मुंबई असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा असू द्या, जी शाखा आपण अल्पसंख्याकांना RPI Athawale गटांबरोबर जोडलेल्या आहे, हा एक मोठा काम या ठिकाणी माझ्या माध्यमातून असू दे, आमचे आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना आपण स्वतःला आम्ही प्रूव्ह केलेलं आहे का बाबा आम्ही डिझर्व करतो आणि म्हणून ही जी 12 सीट आपण मागताय त्यातले 2 सीटं कमीत कमी RPIने आणि आठवले साहेब ते मान्य करणारच आहे, 2 सीटं अल्पसंख्याकांना त्यातली द्यावी. आणि त्यातले त्यात हडपसरची सीट ती मला स्वतःला लढायची आहे आणि मी एक इलेक्ट्रोमॅरिट ठेवणारा कार्यकर्ता आहे, तर त्यांनी ते सीट मागून घ्यावी आणि त्यांनी ती सीट आपल्या पदरात पाडून घ्यावी.
12 पैकी.
आम्ही येणाऱ्या काळामध्ये तिथं RPIचा आमदार नक्कीच निवडून आणू, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
शेवटचा प्रश्न सर, आता जर बघायला गेलं तर महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी आता बरेचसे पक्ष सामील आहेत या गठबंधनमध्ये. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून ओढाओढ होऊ शकते. वाटतं की या 12 पैकी किती जागा आपल्याला मिळतील आणि जर मिळत असतील, 4 मिळत असतील, 5 मिळत असतील, तर महाराष्ट्रामधल्या कुठल्या जागांसाठी तुमचा जास्त प्रमाणामध्ये जोर असणार आहे?
आमची मुंबईत जागा साहेबांच्या नेतृत्वाखाली RPI Athawale गटाला मिळायला पाहिजे, तसेच पुण्यात शहरात एक जागा आणि सोलापूरची जागा आहे, आमची बीडची जागा मिळाली पाहिजे. असे हे 4-5 जे आहे आमचे जे इलेक्ट्रोमॅरिट ठेवणारे कॅन्डिडेट्स आहे ते 5-7 कॅन्डिडेट तर आम्ही नक्कीच निवडून येण्याची क्षमता ज्यांच्यात आहे हे आहे. समजा 12चे 10 जरी झाले तरी आमच्या स्ट्राईक रेट चांगला राहील. आम्ही 6-7 आमदार Republican Party of India Athawale गटाचे विधानसभेत निवडून जाऊ.
नक्कीच.
आणि शेवटी जाता जाता मी आपल्याला अजून एक 2 शेरमध्ये आपले माझं या इंटरव्ह्यू संपवतो की आज जी देशाची परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आणि मागासवर्गीयांचं जे या ठिकाणी आज स्टेटस आहे त्या बाबतीत की मैंने माना बहुत रात है अंधेरा है, मैंने माना बहुत रात है अंधेरा है, घुटन भी ऐसी कि जिसकी कोई मिसाल नहीं, चराग दिल के जलाओ तो कोई बात बने, पराए घर को जलाना कोई कमाल नहीं. अब हमें करोड़ों के दिलों को जोड़ना होगा, तास्सुब को छोड़ना होगा, मकाम इंसानियत ऊंचा है बहुत पहचानना होगा, सदाए कौमी यकजहती हमारी अज़्म की एक अजीम आवाज़ है, आओ के कोई ख्वाब बुने कल के वास्ते, आओ के कोई अहद करे कल के वास्ते, आओ बन जाए हम मिसले महमूद अयाज, न कोई बंदा रहा न बंदा नवाज, एकता के खोल दे सारे दरवाजे, हम कन्हैया के बंसी के ही छेद है, अपने सुर में तो कुरान और वेद है, आओ के कोई ख्वाब बुने कल के वास्ते, आओ के कोई अहद करे कल के वास्ते, और मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है, हिंदोस्त हमारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर हे होते RPIचे Ayub Shaikh. Camera person प्रगतीसह निखिल सुक्रे, पुणे.